नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत Kutgaon येथे, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg आणि इथे आपण पाहणार आहोत चार Acre पंचवीस Gunthe शेतजमीन. मित्रांनो, ही Single Owner Clear Title असलेली वर्ग एक शेतजमीन आहे. या प्रॉपर्टीला प्रॉपर रोड ॲक्सेस असून या प्रॉपर्टीमध्ये एक फार्म हाऊससुद्धा आहे. पाण्यासाठी इथे ग्रामपंचायतीचं वॉटर कनेक्शन अवेलेबल आहे. सोबतच या प्रॉपर्टीमध्ये दोन विहिरीसुद्धा आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये दीडशेपेक्षा जास्त नारळाची झाडं आहेत, एकशे वीसपेक्षा जास्त काजूची झाडे आहेत, तसेच वीस आंब्याची झाडंसुद्धा आहेत. या प्रॉपर्टीपासून एक मिनिटाच्या अंतरावर Sarsoli Dham आहे आणि साडेतीन किलोमीटरवरती भारतातील पहिलं साईबाबा मंदिर आहे. तसेच साडेचार किलोमीटर अंतरावर Kudal Railway Station आहे आणि सात किलोमीटर अंतरावर Mumbai - Goa Highway आहे. Kudal Market आणि Kudal बस स्टँड या प्रॉपर्टीपासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, ही सुंदर प्रॉपर्टी अगदी रिझनेबल किमतीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीची किंमत सांगितलेली आहे एक लाख सत्तर हजार रुपये प्रति गुंठा, निगोशिएबल. तुम्हाला जर ही प्रॉपर्टी आवडली असेल, व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा आणि लवकरात लवकर व्हिजिट करून ही प्रॉपर्टी खरेदी करा. आणि अशाच सुंदर प्रॉपर्टीज पाहण्यासाठी आमच्या कोल्हापूर प्राईम प्रॉपर्टीजला फॉलो करायला विसरू नका. Thank you.